नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. अधिसंख्य पदावरील शिक्षक बंधू भगिनी यांचे लढ्यास यश. अधिसंख्य पदावरील बांधवांना स्थायित्वाचा व फंडाचा लाभ मिळावा यासाठी सांगोला तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळा या शाळेतील शिक्षक सुनील ननवरे सर यांनी सोलापूर झेडपीसमोर पूनम गेटवर प्राणांकित उपोषण सुरू केले होते. सदरच्या उपोषणास्थळी शिक्षक समितीच्या वतीने जिल्हा कार्यकारी अध्यक्ष सुनील कोरे sir, chairman Avesh Kargamkar sir, Gundiba Kamble sir, नेते अगोमसिद्ध कोळी सर यांनी तसेच शिवसेना उबाळाचे उपनेते शरद कोळी, समाजाचे नेते दत्तात्रय सुरवसे, रेणुकाचार्य खानापुरे, भारत करगमकर, संजय माने, सोमनाथ अभंगराव, सिद्धांना कोळी व अधिसंख्य पदावरील बहुसंख्य बांधव यांनी भेट दिली. यावेळी सर्व शिक्षक मंडळांनी सीईओ श्री स्वामी साहेब, शिक्षणाधिकारी श्री कादर शेख साहेब यांची भेट घेऊन याबाबत सविस्तर चर्चा करून निवेदन दिले आहे. यावेळी सीईओ स्वामी साहेब व शिक्षणाधिकारी शेख साहेब यांनी त्वरित उपोषण सोडवावे, आपल्याला योग्य तो न्याय दिला जाईल, फंडाची खाती त्वरित काढली जातील व स्थायित्वाचा लाभही नियमानुसार दिला जाईल असा शब्द देऊन लेखी दिले आहे. त्यामुळे ओएस श्री चंद्रकांत होळकर साहेबांनी उपोषणकर्ते सुनील ननवरे सरांना पत्र देत अगोमसिद्ध कोळी सर यांचे शुभहस्ते पाणी देऊन उपोषण सोडविले. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, C B S news Marathi, Solapur.